या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू.
ಅವರು ಹಾಜಿಗೆ ಭಾಳ ನನ್ನ ಮಗ. ಮತ್ತು ಅವರು ಬಂದಾರ ಇಲ್ಲಿ ಗೌರಿ ಅದು ಕಸ್ರಿ ವರ್ಷ ಮಾಡ್ತಾರಲ್ರಿ, ನಾಗರ ಪಂಚಮಿ ಗೌರಿ ಒಗಿಲಿಕ್ಕೆ ಬಂದಾರ. ಚೌಕಾಸಿ ಮಾಡ್ಬೇಕಾಗ್ತದೆ, ನೀವು ಚೌಕಾಸಿ ಮಾಡಿರಿ ನೀವು.
मोठा आणि जवळच हायवे आहे कुंभारीला जाण्यासाठी आणि हे दृश्य पाहताय तुम्ही, सध्या लाईव्ह दृश्य आहेत. रस्त्याच्या कडेलाच, अगदी रस्त्याच्या कडेलाच ही एक विहीर आहे आणि या विहिरीमध्येच तो युवक आकाश केंगनाळ नावाचा युवक आला. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार हा जो युवक होता आणि त्याच्यासोबत एक महिला होती आणि त्याच्यासोबत एक आणखीन एक त्याचा एक मित्र होता आणि ते एक पूजा करण्यासाठी इथे आले होते. आणि बघ तुम्ही पाहू शकता हा जो चिखलाचा जो तुम्हाला एक काहीतरी एक चित्र आहे या टाईपचा, या हाच तो फेकण्यासाठी इथे आला होता आणि मिळाल्या माहितीनुसार तो इथे त्याचा पाय घसरला आणि तो विहिरीमध्ये पडला. पण सरपंचांच्या आरोपानुसार जी संबंधित महिला आहे, या संबंधित महिला आणि जो त्याच्यासोबत जो एक मुलगा होता त्यांच्यावर थेट आरोप करण्यात आलेला आहे की जो युवक इथं मयत झालेला आहे त्या ठिकाणी रात्री 12 वाजता त्यांच्यासोबत होते आणि ते कोणतेही कल्पना, जेव्हा ही घटना घडली तेव्हा तात्काळ कुणालाही ते माहिती दिली नाही आहे, गावातल्या लोकांनाही माहिती दिली नाही आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावर दाट शक्यता गावकऱ्यांनी महिलेवर आणि त्या संबंधित युवकावर थेट आरोप करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सध्या जो मयत युवक आहे त्याला विहिरीतून रेस्क्यू करण्यात आलेला आहे आणि ही घटना जेव्हापासून कळाली होती अग्निशामक दलाला तेव्हापासून रात आता 1:30 वाजेपर्यंत आलेले आहेत. जवळजवळ 4-5 तास हा रेस्क्यू ऑपरेशन चालला आहे. त्यानंतर या युवकाची बॉडी इथे बाहेर काढण्यात आलेली आहे. आपण संबंधित जे त्यांचे वडील आहेत त्यांच्याशी आपण थोडं जाणून घेऊया काय प्रतिक्रिया आहे. काका, कशी घटना घडली, काय सांगाल?
ನಿನ್ರಿ ನಿನ್ನ ಅವರು ಹಾಜಿಗೆ ಭಾಳ ನನ್ನ ಮಗ. ಮತ್ತು ಅವರು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಗೊಂದಲ ಹಾಕ್ತಾರೆ ರೀ. ನಾ
इकडे बघा, हां बोला.
ಈ ವರ್ಷ 2 ವರ್ಷ ಐತ್ರಿ, ಅವ್ರು ಹಾಗೆ ಕರ್ಕೊಂಡು ಒಯ್ತಾರೆ, ಬಾರಿಸಿ ಅವ್ರು ಪಗಾರ ಮ್ಯಾಗ ತೊಗೊಂಡು ಎಲ್ಲ ಇದು ಮಾಡ್ತಾರೆ. ಗೊಂದಲ ಆದತ್ತೇಳಿ ಅವರು ಬಾಯಿ ತಂದದ್ದು ಖರೆ ಅದ. ಮತ್ತು ಈ ಕಡೆ ಗೌರಿದು ನಮ್ಮದು ಅದು ಏನು ಖೂನ್ ಇಲ್ಲ ರೀ, ಇದು ಆಗೋದು ಇದು ಇದು ಹಣ ಬಂದ ಇದು ಸತ್ತ ಬಳಿಕ ನಮ್ಗೆ ಖೂನ್ ಆಗ್ಯದ ರೀ.
घरामध्ये कोण कोण राहतं? लग्न वगैरे झालं होतं का मुलाचं?
ಮನ್ಯಾಗ ಯಾರ್ಯಾರು ಇರ್ತಾರ್ರಿ? ಮದಿ ಬಿದಿ ಆಗ್ಯದನ್ನ ಹೇಳ್ರಿ ಅವ್ರಿಗೆ.
ಆಗ್ಯದ, 2 ತಿಂಗಳು ಆಯ್ತು, 3 ತಿಂಗಳು.
हां, लग्न होऊन मुलं बाळ किती आहेत का?
ಹಾಂ ಹಾಂ, ಇಲ್ಲ ರೀ, ಇಲ್ಲ ರೀ.
नाही नाही.
अच्छा, असा आरोप करण्यात येत आहे की या तुमच्या मुलासोबत एक महिला होती, त्या महिलेबद्दल काय माहिती आहे का?
ಏನಿಲ್ಲ.
ಏನಂತಾರೆ
कन्नडमध्ये सांगा.
ಆ ಬಾಯಿ ಬದಲ್ದಾಗ ನಿಮಗೆ ಏನು ಗೊತ್ತದೇನ್ರಿ?
ಯಾವ ಬಾಯಿ ಬದಲ ರೀ?
ಆ ಬಾಯಿ ಆಕಿನ ಕೂಡ ಬಂದೋದ್ರಿ.
ಕೂನಿಲ್ರಿ ಅವ್ರು ಒಯ್ತ್ರಿ, ಅವತ್ತು ಒಯ್ತಾರೆ ತರ್ತಾರೆ ಅವರು. ಒಂದು ಕೆಲಸ ಅದ್ರಿ ಇದು, ಉದ್ಯೋಗ ಹೊಟ್ಟೆ ಸಲ.
पण रात्री 12 वाजता या ठिकाणी का आले?
ಇಲ್ಲಿ ಎದ್ರ ಕಾಲಾಗ ಬಂದಾರ್ರಿ ಅವರು.
ಗೌರಿ ಬಗಿಲಿಗೆ ಬಂದಾರ ಇಲ್ಲಿ. ಗೌರಿ ಅದು ಕೆಸರಿನ ವರ್ಷ ಮಾಡ್ತಾರಲ್ಲ ರೀ, ನಾಗರ ಪಂಚಮಿ ಮಗನ ಗೌರಿ ಬಗಿಲಿಗೆ ಬಂದಾರ.
हां हां
ಅದು ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಮಗ ಬಂದಾರತ್ತ ಬಂದು ಅವನು ಅವರು ಕರ್ಕೊಂಡು ಬಂದದ್ದು ಅಂದಾಗ್ಯದ. ಅವ್ರು ಗೌರಿ ಹೋಗ್ಯ ನಡಿಯೋಣ ಅವರು ಬಂದಾರ. ಏನು ಇಲ್ಲಿ ಆಗದು ನನಗೆ ಅದು ಏನೂ ಮಾಹಿತಿ ಇಲ್ಲ ರೀ. ಇಲ್ಲಿ ಸುದ್ದಿ ಬರೋಣ ಅಟ್ಟೇನೋ.
आता तुमची काय मागणी काय आहे? चौकशी व्हायला पाहिजे की काय काय घटना कशी काय झाली?
ಹಾಂ, ಚೌಕಶಿ ಆಗ್ಬೇಕಂತ ಹೇಳ್ರಿ. ಆಗ್ಲಕ್ ಬೇಕು.
ಚೌಕಾಸಿ ಮಾಡ್ಬೇಕಾಗ್ತದೆ, ನೀವು ಚೌಕಾಸಿ ಮಾಡಿರಿ ನೀವು.
ಹಾಂ, ನ್ಯಾಯ ಮಿಲ್ಲ.
ಹಾಂ
कोण डाऊट संशय काय आहे, कुणावर आहे, काय आहे?
ಆ ಹೆಂಗ್ಸಿನ ಮ್ಯಾಗ ನಮ್ಮ ಊರನ್ ಮನುಷ್ಯನ ಮ್ಯಾಗ ಅದ ಹೇಳ್ರಿ.
ಹಾಂ, ನಮ್ಮ ಮನುಷ್ಯ ಒಂದು ಊರಂದ ರೀ, ಮತ್ತು ಆ ಬಾಯಿ ರೀ. ಹಾಂ, ಆ ಎರಡ್ರ ಮ್ಯಾಗೆ, ಅವು ಎರಡ್ರ ಮ್ಯಾಗ ಮನ್ಸದ ಅದು ಪಾರನೊಂದು ಅವ ಬಾಯಿದೊಂದು.
ನ್ಯಾಯ ಮಿಲ್ಬೇಕು.
तुम्हाला कधी कळालं असं झालंय म्हणून? कधी फोन कधी आला?
ನಿಮಗೆ ಯಾವಾಗ ಗೊತ್ತಾಗ್ಯದ ರೀ?
ನಮ್ಮ ಮುಂಜಾನೆ 8ಕ್ಕೆ ಹೋಗಿ ತೆಗೆದ್ರಿ. ಹಾಂ, 8ಕ್ಕೆ ಎದ್ರಿ, 8ಕ್ಕೆ ಅಟ್ಟೆ ರೀ.
एक बाप आहे जो आपल्या डोळ्यामध्ये अश्रू घेऊन समोरच मुलाचे पार्थिव शरीर आहे आणि सध्या जो महिला आहे या महिलेवर त्यांनी थेट आरोप करण्यात आलेला आहे. नेमकी घटना कशामुळे घडली, कोण याला कारणीभूत आहे हे पोलीस चौकशीनंतर कळणार आहे. तत्पूर्वी तुम्ही पाहू शकता हा जो दृश्य आहे इथे महिला असो मुले असो या ठिकाणी हे दृश्य पाहण्यासाठी स्थानिकांनी नागरिकांनी गर्दी केलेली आहे. लवकरच या डेड बॉडीला सोलापूर शहरातील सिव्हिल हॉस्पिटल येथे नेण्यात येणार आहे आणि PM नंतरच या घटनेचा सखोल माहिती आपल्याला मिळणार आहे. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा सोलापुरी कट्टा.